नमस्कार, माझ्या Housewifelife या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघू शकता आमचे दत्त मंदिर येथे पूजा वगैरे चालू आहे. भव्य अशी मोठी पूजा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान पूजा झाली. ते काहीतरी चाललंय, आपण बघूयात. काहीतरी चाललंय, बघूया बघूया. हे काय बोलत आहेत आपल्याला, चला बघू शकता. तुम्हाला जवळून दाखवते पूजा वगैरे. इथे काहीतरी करतायत, बघूयात आपण ते पण. होम वगैरे चाललेला आहे, होम पेटवायचा ॲक्च्युली, त्याचीच तयारी चालली होम पेटवण्यासाठी. इथे बघू शकता, इथे आग कशी काय तयार करतायत ते. आता चालू आहे दगडानं सॉरी लाकडाचं घर्षण वगैरे करून आग निर्माण करतात. बापरे, हा बघा इथे धूर निघतोय, बघू शकता तुम्ही. इथे माचीस वगैरे लावून असे काही होम वगैरे पेटवलं नाही त्यांनी. इथे ते आग निर्माण करतायत, धूर निघतोय, बघू शकता तुम्ही. बघा, फायनली आग निर्माण झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मी पहिल्यांदाच बघितलं ॲक्च्युली. तुमच्याकडे असं काही असतं का? कमेंट करून नक्की सांगा. पालखी सोहळा व्हिडिओ पाहायला नसेल तर जाऊन बघू शकता तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल, बघू शकता ते काय कसे करतात वगैरे. इथे बघू शकता गणपतीची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणी.